जाऊ मराठा लग्न अक्षदामध्ये गेल्या पाच वर्षापासून एक मोफत सेवाभाव असलेल्या या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदाच्या वापराविषयी अनेक फोन आम्हाला दिवसभरात येत असतात आणि अक्षरशः म्हणजे इच्छा नसतानाही फोन न कळत उचलावे लागतात, कारण आपण स्वतःच्या कामामध्ये व्यस्त असताना हे फोन उचलावेच लागतात. तर असो, आपण फक्त प्ले स्टोअरला जा किंवा गुगलला जर गेले तर त्या ठिकाणी तुम्ही मराठा लग्न अक्षदा हे इंग्रजीत किंवा मराठीत टाईप करा. टाईप केल्याच्या नंतर तुम्हाला या मराठा लग्न अक्षदाची एक ॲप्लिकेशन, हे लग्न अक्षदाचं ॲप तुम्हाला दिसेल या ठिकाणी. हे या ठिकाणी ॲप आहे. मी आधीच ऑलरेडी डाउनलोड असल्यामुळे त्याला ओपन करतोय. मी याला लॉग आउट करून तुम्हाला लॉग इन करून दाखवतोय. अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस सहासष्ट अठ्ठावीस हा माझा नंबर आहे आणि याला मी पासवर्ड सेट केलेला आहे आणि याला मी व्हेरीफाय करतोय आता. व्हेरीफाय केल्याच्या नंतर हे असं एक सुरुवातीला एक पेज ओपन होईल. तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं नाव लिहायचं आहे, तुमचा तालुका जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा चार अंकी सहा अंकी एक पासवर्ड सेट करायचा. रेफरल कोड असला तर टाका, नाही तर टाकू नका, त्याची काही घेणदेण नाही. हे इथे या ठिकाणी माय प्रोफाईल जर क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला एक साध्या सरळ भाषेमध्ये माहिती भरायची. माहिती भरल्याच्या नंतर तुमचं नाव, गाव, पत्ता, जन्मतारीख, मुलांच्या बाबतीत शिक्षण, कौटुंबिक माहिती लिहिली पाहिजे. भाऊ काय करतो, बाप काय करतो, अलग राहता, वेगळे राहता, कुटुंबात ट्रॅक्टर आहे, शेती आहे, पानटपरी आहे, जे काय असेल ते आपण या कौटुंबिक माहितीमध्ये विस्तृतपणे या ठिकाणी लिहिलं पाहिजे. मुलींच्या बाबतीत मुलींची प्रोफाईल नोंदवत असताना अपेक्षा आपण ठळकपणे लिहिली पाहिजेत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कुणाच्याही फोन कॉलचा त्रास होणार नाही. आणि हे झाल्याच्या नंतर, सगळं झाल्याच्या नंतर जे सगळ्यात खाली तुम्हाला शेवटी दिसतं ते या ठिकाणी तीन फोटोचं ऑप्शन आहे. या ऑप्शनमध्ये तुम्हाला पहिल्या याच्यामध्ये तुमचा फोटो, दुसऱ्या याच्यामध्ये तुमचा बायोडाटा आणि तिसऱ्यामध्ये तुमचा I D proof तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर इथे एक छोटा टिक बॉक्स आहे, ते टर्म्स अँड कंडिशन तुम्हाला सबमिट करून या ठिकाणी प्रोफाईल नोंदवामध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर चोवीस तासाच्या आत तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज येईल की तुमची प्रोफाईल व्हेरीफाय झाली नाही झाली, काही त्रुटी आहेत. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला काय करायचं की कुठल्याही बायोडाटावर तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला एक आमची एक जाहिरात दिसते. हे इथं नाशिक, जळगाव, धुळे, अहमदनगर, नंदुरबार इत्यादी जिल्ह्यांसाठी हा ग्रुप आहे. याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर खाली व्हिजिट लिंकचं ऑप्शन दिसते. व्हिजिट लिंकवर जर क्लिक केलं तर तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होता. हवं तर तुम्ही त्या ग्रुपचे ऍडमिन बनू शकता. ऍडमिन बनल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या मित्र नातेवाईकांना त्याच्यामध्ये जोडलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे इथं सेंड रिक्वेस्टचा एक ऑप्शन आहे.
या ठिकाणी जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी जर तुमची प्रोफाईल जर त्या ठिकाणी नोंदलेली नसेल तर या ठिकाणी तुम्हाला तुमची बायोडाटाची इमेज तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. दुसरी इमेज तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता या पद्धतीनं आणि त्याच्यानंतर तुम्ही ही रिक्वेस्ट सेंड करू शकता. आता डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला आम्ही पन्नास पॉईंट्स हे फुकट देतो. त्याच्यामध्ये तुम्ही दोन रिक्वेस्ट पाठवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर पॉईंट्स मोफत मिळवायचे असले तर या ठिकाणी तुमचं एक सेटिंगवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी शेअर ॲपचं बटन आहे. हे शेअर जर केलं आणि तुमच्या मित्राला, नातेवाईकाला, बापाच्या, आईच्या, मुलाच्या, भावाच्या, बहिणीच्या कोणाच्याही मोबाईलला तुम्ही ही लिंक शेअर करा. त्या ठिकाणी तुमचा एक रेफरल कोड जाईल. रेफरल कोड गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आता समजा उदाहरणार्थ मी ह्या माझ्याच नंबरला शेअर करतोय. या ठिकाणी हा सव्वीस अठ्ठावीस रेफरल कोड आहे. त्याला हे सिम्पली हे ॲप डाउनलोड करायला सांगून त्याच्यात तुमचा जो प्रोफाईल नोंदते वेळेस त्या रेफरल कोड टाकायला सांगा. म्हणजे त्या बदल्यात तुम्हाला आपोआप पन्नास पॉईंट्स मिळतील. म्हणजे परत तुम्ही रिक्वेस्ट पाठवू शकता. म्हणजे एका दिवशी जर तुम्ही दहा मित्रांना जर हे ॲप शेअर केलं तर दहा रिक्वेस्ट तुम्ही टाकू शकता. आणि हे जर करायची इच्छा नसेल तर दहा वीस रुपये तुम्ही आम्हाला मदत देऊन या पद्धतीनं तुम्ही हे ॲप आमचं वापरू शकता. तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर कृपया आम्हाला फोन करू नका. मदतीसाठी आमचा ॲप्लिकेशनवर नंबर आहे, त्याच्यावर आम्हाला व्हॉट्सअप करा. आम्ही प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद. जय जिजाऊ.